वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर आणि भविष्यातील पाण्याच्या तुटवड्याची दखल घेत सिटी डेव्हलपर्स अमानोरा टाउनशिपच्या एस फाउंडेशनने एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमांतर्गत अवंतिका या नावाने घरकाम करणाऱ्या पाच हजार महिलांचा एक विशेष क्लब तयार करण्यात आलाय. त्यांच्या माध्यमातून वर्षभरात तब्बल शंभर कोटी लिटर पाण्याची बचत करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलंय. हडपसर येथे सुमारे चारशे एकर परिसरात उभारण्यात येणाऱ्या अमानोरा टाउनशिपमध्ये दहा हजार कुटुंबाचं वास्तव्य आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्याबरोबरच पाण्याचा शाश्वत वापर सुनिश्चित करण्यासाठी टाउनशिपचे व्यवस्थापकीय संचालक अनिरुद्ध देशपांडे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवला जातोय.
आम्ही आता शंभर कोटी लिटर पाणी बचतीसाठी हडपसरमध्ये कार्यक्रम राबवायला सुरुवात केली. त्याचं इन्फ्रास्ट्रक्चरचं सध्या काम चालू आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आता पाच हजार महिलांनी आमच्या इथं एनरोल केलंय बाय मेल आणि त्या पाच हजार महिलांपैकी चार हजार महिला ऍक्च्युली अमानोरामध्ये आल्या आणि त्यांनी अशी शपथ घेतली की आपण पाणी शंभर कोटी लिटर वाचवायचं. तर त्याच्यामध्ये असं आहे की एका महिलेनी बारा महिन्यामध्ये, गणपती टू गणपती, बारा महिन्यामध्ये एका महिलेनी बारा घरांपर्यंत पोहोचायचं. तर ती ऑटोमॅटिकली जी पाच हजार महिला आहेत त्या किती घरांपर्यंत पोहोचतील तर साठ हजार घरांपर्यंत. साठ हजार घरांपर्यंत हे अवेअरनेसचं कॅम्पेन पोहोचवू शकलो आम्ही. तर साठ हजार घरांमध्ये किती लोक राहतात? तीन लाख लोक राहतात. तीन लाख लोकांनी सात टक्के पाणी वाचवलं तर शंभर कोटी लिटर होतं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या ह्याच्याप्रमाणे. तर त्याच्यासाठी आम्ही एक ऑफिसचा वेगळा सेटअप करतोय. त्याच्यासाठी पंधरा बायकांना आम्ही वेगळ्या नोकरी देतोय. त्यांचा ट्रेनिंगचा कॅम्प चालू आहे. आता सात ऑलरेडी एम्प्लॉय झाल्या, अजून सात आम्हाला मिळाल्या नाहीयेत, आम्ही घेतोय आता सात बायका. आणि या फुल टाइम दीड वर्ष या पंधरा महिला डेली फक्त पाणी बचतीच्या कॅम्पेनवर काम करतात.
अवंतिका क्लबमधील महिलांना पाणी बचती संदर्भातील विशेष प्रशिक्षण देण्यात येत आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्या आपल्या कार्यक्षेत्रात पाण्याचा योग्य वापर कसा करावा हे इतर कुटुंबांना सांगणार आहेत. उपक्रमाची अंमलबजावणी या वर्षीच्या गणेशोत्सवापासून पुढील वर्षीच्या उत्सवापर्यंत करण्यात येणार आहे. फाउंडेशनने याआधीही अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. पारधी समाजातील मुलांसाठी शाळा, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिरे, महिलांसाठी कर्करोग तपासणी व उपचार, तसेच महिला पोलीस कर्मचाऱ्यांसाठी चारचाकी व्हॅनची सुविधा अशा विविध उपक्रमांमध्ये संस्था आघाडीवर आहे.
शासन स्तरावर पाणी अडवण्याच्या बऱ्याच योजना मुख्यमंत्री साहेब करतात ऑलरेडी, पण ह्याच्यामध्ये जेवढं गव्हर्नमेंट करणार आहे त्याच्यापेक्षा एक एक स्टेप पुढं सिटीजनला राहावं लागेल. आणि ज्या दिवशी सिटीजनला कळेल की मला पाणी हे अतिशय अवघड गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी मला रोज फक्त सात आठ टक्के बचत करायची आणि सात टक्के बचत कशाने होते याची आम्ही सर्व लिस्ट काढल्या.
तुम्ही वॉशिंग मशीन दोनदा लावायच्या ऐवजी एकदा लावा. तुम्ही दाढी करताना पाण्याचा नळ बंद ठेवा आणि एका कपमध्ये दाढी करा, एका तुमच्या मगमध्ये. असे कित्येक गोष्टी आम्ही महिलांना शिकवतो की त्या आज कामाला ज्या फ्लॅटमध्ये जातात ना, त्या माणसाचा जर का नळ चालू असला तर त्या जाऊन सांगतात त्या माणसाला, दादा प्लीज नळ बंद करा.
स्पर्धेच्या माध्यमातून प्रोत्साहन पाण्याची बचत करणाऱ्या सोसायट्यांमध्ये स्पर्धा देखील आयोजित केली जाणार असून ज्या सोसायटीने जास्त बचत केली आहे त्यांना सन्मानित केला जाणार आहे. नागरिकांनी दररोजच्या वापरातील किमान साठ टक्के पाणी वाचवावे आणि त्या बचतीचा योग्य वापर करावा असं आवाहन देशपांडे यांनी केलंय.
सोसायट्यांमध्ये कॉम्पिटिशन होतील, कुठल्या सोसायटीने जास्त पाणी बचत केलं त्याच्या कॉम्पिटिशन लागतील. तो ह्या गणपतीच्या पुढच्या गणपतीमध्ये आम्ही बरोबर शंभर कोटी लिटर पाण्याचं टार्गेट कंप्लीट करणार.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन या महत्वाकांक्षी उपक्रमाचा शुभारंभ लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. अवंतिका प्रकल्प हा देशभरातील जलसंधारणासाठी प्रेरणादायी ठरेल आणि भविष्यातील पाणी संकटावर मात करण्यास उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.